नमस्कार, मी अण्णा भोसले आणि आपण पाहत आहात Talk18 Marathi. आज आपल्यासोबत राष्ट्रीय काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते, नुकतीच त्यांची माळशिरस तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांना मिळाली असलेले गिरीशभाऊ शेटे. खरं तर गिरीशभाऊ शेटेंबद्दल बोलायचं झालं तर गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी काँग्रेस पक्षासाठी अखंडपणे काम केलेलं आहे. काँग्रेस पक्षासाठी त्यांनी निष्ठेने काम केल्यामुळे त्यांना पक्षाच्या वरिष्ठांनी माळशिरस तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. चला तर आपण आज त्यांच्याबरोबर जाणून घेऊया की ती जबाबदारी कशा पद्धतीने पेलतात आणि भविष्यात पक्षाबद्दल माळशिरस तालुक्यामध्ये काँग्रेस पक्ष कसा वाढीस नेणार, त्याची ध्येय धोरणं, त्याची वाटचाल आणि त्यांचा प्रवास, एकंदरच त्यांच्या या प्रवासाबद्दल जाणून घेऊया. गिरीश भाऊ, सर्वप्रथम आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर चर्चेला सुरुवात करत असताना आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की गेले अनेक वर्ष काँग्रेसमध्ये काम करत आहात आपण. काँग्रेसमध्ये तुमचा राजकीय प्रवास कसा सुरू झाला?
मी ज्यावेळेस आमचे चुलते भाजपचे तालुका अध्यक्ष होते, त्यानंतर आमचे बंधुराज शिवसेनेचे अकलूज शहराध्यक्ष होते. एकंदरीत हे सगळं वातावरण घरात पूर्वीपासूनच चालू होतं. पण ज्यावेळेस मी राजकारणात उतरलो त्यावेळेस पहिल्यांदा अकलूज ग्रामपंचायतपासून सुरुवात केली आणि अकलूज ग्रामपंचायत पहिली बिनविरोध ग्रामपंचायत होत होती. जसं मी राजकारणात आलो तसं ती ग्रामपंचायत बिनविरोध होणं थांबलं आणि आम्ही पॅनल टू पॅनल निवडणुका लढवायला चालू केल्या. त्यानंतर की बाबा गल्लीपासनं दिल्लीपर्यंतचा कुठला पक्ष आहे तर काँग्रेस. मग काँग्रेस आणि भाजप हे दोन पक्ष गल्लीपासनं दिल्लीपर्यंतचे आहेत. मला जरा थोडे काँग्रेस पक्षाचे विचार थोडे पटले, चांगले वाटले, म्हणून मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आजपर्यंत मी काँग्रेसचंच काम करतो. गेल्या 27 वर्ष झाली काँग्रेसमध्ये आहे मी आणि काँग्रेसमध्ये निष्ठेला फळ मिळतं हे माझ्यावरूनच तुम्ही बघू शकता.
नक्कीच. खरं तर अकलूज ग्रामपंचायत ही खरं तर पूर्वी आशिया खंडातली नंबर 1 ची ग्रामपंचायत होती आणि वेळोवेळी ती बिनविरोध व्हायची. गिरीशभाऊच्या माध्यमातून अकलूजमध्ये निवडणूक व्हायला सुरुवात झाली. खरं तर निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून तुमचा सर्वात मोठा अनुभव काय सांगा?
निष्ठावंत कार्यकर्ता म्हणजे पक्षाशी गद्दारी न करणं आणि पक्षाचे जे ध्येय धोरणं आहेत, जे कार्यक्रम आहेत ते प्रामाणिकपणे राबवणं आणि पक्षाची एकनिष्ठ राहणं, त्याला एकनिष्ठा म्हणलं जातं.
नक्कीच. खरं तर राष्ट्रीय काँग्रेसचं तालुका अध्यक्षपद मिळालं ही निष्ठेची कमाई म्हणायची का?
निष्ठेचीच कमाई म्हणायला लागेल, कारण आज 27 वर्ष झाले मी काँग्रेसचं काम करतोय. आता किती अध्यक्ष आले गेले, किती नेते आले गेले, पण आम्ही जागा सोडली नाही. त्यामुळं वरिष्ठांनी सुद्धा आमच्याबद्दल काहीतरी विचार करूनच निर्णय घेतलेला आहे की निष्ठेचं फळ आज मिळालं आहे आम्हाला, असं म्हणलं काय हरकत नाही.
नक्कीच. खरं तर माळशिरस तालुक्यात काँग्रेस मजबूत करण्यासाठी तुमचं पहिलं पाऊल काय असणार आहे? खरं तर माळशिरस तालुक्यामध्ये आता परत पुनर्बांधणी करावं लागेल, अनेक तालुका अध्यक्ष गेले, परंतु तुम्ही आता काय करणार काँग्रेससाठी?
आता कसं झालंय की बऱ्याच कालखंडानंतर माझी नियुक्ती झालेली आहे. आत्तापर्यंत जेवढे तालुका अध्यक्ष झाले त्यांनी काय नीट न काम केल्यामुळं किंवा जे काय आमदार झाले त्यांनी पण तालुक्यात असं काय संघटन बांधणीच्या हिशोबानं काय कुठलं काम नीट केलं नसल्यामुळं आता ही थोडक्यात संपलेलीच काँग्रेस परत मला उभा करायची आता. त्यामुळं माझ्यावर मोठी जबाबदारी आहे
मोठे आव्हानं पण आहेत.
आणि मोठे आव्हानं पण आहेत, कारण बऱ्याच कालखंडानंतर मला अध्यक्षपद मिळाल्यामुळं आणि मी निष्ठेनं काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळं मी काँग्रेस पूर्ण वाढवल्याशिवाय किंवा काँग्रेसचा झेंडा लावल्याशिवाय तर थांबणार नाही आणि पक्षाची कुठल्याही पक्षाशी युती होणार नाही. एक निष्ठेनं मी काम करणार आहे.
म्हणजे तुम्ही स्वतंत्र लढणार आहे?
हो, स्वतंत्र लढणार आहे, कारण पक्षाचे आदेशच आम्हाला आहेत की स्वतंत्र लढा, त्यामुळं आम्ही स्वतंत्रच निर्णय घेतलेला आहे आणि स्वतंत्रच लढणार आहे.
नक्कीच. खरं तर सध्या केंद्रात भाजप आहे, राज्यात भाजप आहे, भाजपचं सरकार आहे, किंवा एकूणच सध्याची राजकीय परिस्थिती पाहता तुमचं काय यावर मत आहे?
कसं असतंय की ज्याची जाहिरातबाजी जास्त होती त्याच्याकडे थोडा लोक वळली जातात आणि मग तिथं दिशाभूल झाली की मग परत म्हणतात की बाबा पहिलं होतं तीच चांगलं होतं, हे आपण अफवांना बळी पडून तिकडं जाऊन मोठी चूक केली, असं चित्र ज्यावेळेस दिसतं त्यावेळेस परत लोक काँग्रेसकडे यायला सुरू होतात.
खरं तर आता वर नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, राज्यात देवाभाऊ आहेत. एकंदरीत काल शेतकऱ्यांवरती एवढी मोठी अतिवृष्टी झाली, पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली, शेतकरी टाहो करून रडतोय. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस म्हणून ते राष्ट्रीय देश पातळीवरून ते ग्राउंडपर्यंत काँग्रेसची काय भविष्यात आखणी असणार?
आता राज्यात अतिवृष्टीमुळं बरंचसं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे, हे आपण पण बघतोय, न्यूजला पण बातम्या येतात. पण कुठल्याही नेत्यांनी पुढाकार घेतला नाही. पण आमचे काँग्रेसचे पदाधिकारी असो, कार्यकर्ते असो, उदाहरणार्थ सोलापूर जिल्ह्याच्या खासदार आमच्या प्रणितीताई शिंदे आहेत, त्या सुद्धा पूरग्रस्त भागाची पाहणी करून सगळ्या तालुका अध्यक्षांना, पदाधिकाऱ्यांना, सगळ्यांना सांगितलेलं आहे की बाबा जिथं असं काय नुकसान झालेलं आहे तिथं तुमच्या परीनं जेवढं काय सहकार्य करता येईल त्या पद्धतीने सहकार्य करा. त्या पद्धतीने आमची भूमिका सहकार्याची आहे. आणि आत्ताच मी माळशिरसला जाऊन अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांचं जे नुकसान आहे ते हेक्टरी 50,000 रुपये त्यांना लवकरात लवकर मिळावं यासाठी मी एक निवेदन देऊन आलेलो आहे. आणि पूरग्रस्त भागातले जिथं जिथं परिस्थिती झालेली आहे त्याचे पंचनामे होऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांसाठी मार्ग मोकळा करावा.
नक्कीच, खरं तर ही आनंदाची गोष्ट आहे की नुकतीच तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी घेतलेली गिरीश भाऊ यांनी आजच माळशिरस प्रशासनाला एक निवेदन दिले आणि ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचं शेतमजुरांचं अतोनात नुकसान झालंय, त्यांच्यासाठी हेक्टरी 50,000ची मागणी सुद्धा त्यांनी आता केलेली आहे. खरं तर भाऊ, शेतकरी असेल, कामगार असेल किंवा एकूणच युवकांच्या प्रश्नासाठी तालुका अध्यक्ष म्हणून आपली भविष्यातली भूमिका काय असणार?
आता सध्या परिस्थिती अशी आहे की हे सरकार युवकांना काय नोकऱ्या देऊ शकत नाही. आतापर्यंत बघितलं की सरकार आल्यानंतर आम्ही एवढ्या नोकऱ्या देऊ, हे करू, मोठे मोठे आश्वासन दिले, पण ते आश्वासन काय त्यांनी पुरी केलेलं नाही. त्यामुळं आता युवक झालाय हवालदिल. आता हे काय करतात, इलेक्शन जवळ आलं की कुठं भरती प्रक्रिया काढायची, कुठं काय करायचं, युवकांसाठी काहीतरी अजून मेळावा घ्यायचे, असं दिशाभूल केली जाते. आणि इलेक्शन झालं की परत त्याचा विचार पण होत नाही. तर आम्ही आता तसं नाही करणार. आम्ही आता शेतकरी तर हवालदिल झालेलाच आहे, कारण शेतकऱ्याला सुरळीत वळणावर यायसाठी कमीत कमी एक वर्ष तरी जाईल.
एक वर्षानंतर त्याची आर्थिक परिस्थिती काहीतरी सुधरू शकते. तोपर्यंत शेतकऱ्यांची मुलं किंवा जे कामगारांची मुलं आहेत, आता महागाई तर एवढी वाढलेली आहे की त्या महागाई पुढं स्वस्त बसून पण चालत नाही. त्यामुळं युवकांना काम नसल्यामुळं युवक आता सैरभैर व्हायला लागले. तर आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून युवकांसाठी कुठली संधी उपलब्ध करता येईल, बाबा थोडे छोटे मोठे लघु उद्योग असतील किंवा बाबा एखादा उद्योग आणून जर का त्याच्यातनं जर का अजून काय होत असेल तर असे युनिट करून एक उद्योग उभा करू आणि त्या माध्यमातून युवकांना आम्ही संधी देऊ.
नक्कीच. खरं तर भाऊ, तुमच्याबद्दल आता तुम्ही बोलला की युवकांच्या प्रश्नासाठी आम्ही उभा राहू. एक मुलगी आहे अकलूजमध्ये आणि ती परवा मला भेटली, तिनं सांगितलं, शिवानी कांबळे म्हणून तिचं नाव आहे. तिला पण म्हणजे अनाथच आहे, परिस्थिती अतिशय हालाकीची आहे आणि तुमच्या स्वतःच्या गाळ्यामध्ये तुम्ही तिला फ्री ऑफ कॉस्ट एक गाळा दिलेला आहे आणि ती स्वतःच्या पायावर तिथं उभा राहते. एक चांगल्या पद्धतीचं तिनं एक स्टोअर चालवते ब्युटी पार्लर नावाचं. अतिशय होतकरू मुलगी आहे. खरं तर तुम्ही तालुकाध्यक्ष झालाय आणि ते बघायला मिळतंय की काँग्रेसची भूमिका काय आहे. एखाद्या महिला सक्षमीकरणासाठी अत्यंत चांगलं उदाहरण आहे. काय त्या मुलीबद्दल काय सांगणार तुम्ही? तिला असं उभं करताय, तिला जगाशी स्पर्धा करण्यासाठी तुम्ही तिला स्टँड करताय, तिच्याबद्दल काय सांगणार?
असं आहे, मी आता सध्या GS sports academy म्हणून मी चालू केलेली आहे आणि क्रीडा संकुल येथे मी सकाळी 6, 6:30 ते 9 वाजेपर्यंत मुलांना फिजिकलचं प्रॅक्टिस देतो आणि असेच मुलं माझ्या संपर्कात येतात की ज्यांची परिस्थिती नाही पण खेळाची इच्छा दांडगी आहे, आर्थिक घरातली परिस्थिती नाही, मग त्या मुलांची जर का ॲक्टिव्हिटी असेल, आता तुम्ही जसं म्हणला की शिवानी कांबळे संदर्भात तुम्हाला कसं वाटतंय, तर ती मुलगी ज्यावेळेस माझ्याकडे आली त्यावेळेस तिनं वन विभागाची परीक्षा दिली होती आणि ती स्वतः BSc agri आहे आणि एवढा असताना तिला एक स्वतःचा बिझनेस उभा करायचा होता. तिनं ती माझ्याशी शेअर केला की बाबा मला असा असा एक बिझनेस करायचा आहे, तर सर मला सपोर्ट मिळेल का? मी म्हणलं ठीक आहे, माझ्याकडे जागा अवेलेबल आहे, मी जागा देतो, अजून तुला काय सहकार्य लागेल ती करतो. त्या पद्धतीनं तिनं त्या पद्धतीनं युनिट चालू केलेलं आहे. म्हणजे आता ती ब्युटी पार्लर असेल किंवा लग्नाचे कॉन्ट्रॅक्ट घेते, म्हणजे मॅरेज म्हणजे कसं असतंय की लग्नाचा बँड असेल, जेवणाचं नियोजन असेल किंवा अजून काय कार्यक्रम असतील, त्यात मेहंदीचे असतील, मेकअपचे असतील, तर त्या पद्धतीने ती कॉन्ट्रॅक्ट घेऊन काम करते. तिला त्याचा दोन पैसे फायदा होतोय. त्यामुळं अशा मुली आत्तापर्यंत मी कितीतरी मुलींना असं दत्तक घेऊन त्यांना सहकार्य करून आता पोलीस खात्यात पण आहे, परत चांगल्या चांगल्या पोस्टवर पण मुली आहेत, मुलं पण आहेत. असं काय नाही की मुलांकडे लक्ष देत नाही असं नाही, मुलं पण येतात, त्यांना पण मी सहकार्य करतो. जेवढं त्यांच्या ॲक्टिव्हिटी आहे, काय करून दाखवायची धमक आहे, अशा मुलांना मी सपोर्ट करतोय.
नक्कीच भाऊ, की महिला सक्षमीकरणाचं जे काँग्रेसचं धोरण असेल किंवा आताच्या पण सरकारचं आहे, परंतु ते धोरण शेवटच्या तरुणांपर्यंत पोहोचतंय का हा खरा संशोधनाचा विषय आहे. आता भाऊनी खरं तर एक तालुकाध्यक्ष काय करू शकतो, पद असो किंवा नसो, परंतु एक निष्ठावंत काँग्रेसचे कार्यकर्ते भाऊ आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एका तरुणी स्टँड होते, अनेक मुलांना सुद्धा अकॅडमीच्या माध्यमातून त्यांना पुढे ग्रो केलेला आहे. खरं तर आपण पुढचा प्रश्न भाऊ असा आहे की आता तुम्ही नूतन तालुका अध्यक्ष झालेला आहे, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही टप्प्यावर येऊन ठेपलेल्या आहेत, तर तुम्ही आव्हानाच्या परिस्थितीमध्ये तालुका अध्यक्षपद आलेलं आहे तुमच्याकडे, तर भविष्यात तुम्ही सांगितलं स्वतंत्र लढणार, पण आम्हाला विस्तारित सांगा की भविष्यात तुम्ही स्वतंत्र लढणार का कुठली तुमची रणनीती आखणार किंवा राष्ट्रवादी बरोबर किंवा अन्य कुठल्या संघटनेबरोबर तुमची भविष्यात युती होऊ शकते का?
आता वरिष्ठांनी म्हणजे प्रदेश कार्यकारिणींनी तालुका अध्यक्षांना तेवढे अधिकार दिलेले आहेत की स्थानिक लेवलला तुम्हाला युती करायची का न करायची का स्वतंत्र लढायचं, हा निर्णय तालुका अध्यक्षांवर सोपवलेला आहे. त्यामुळं आम्ही पहिल्यांदा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लढलेला आणि त्या लढत असताना की बाबा माळशिरस तालुक्यात अजून पण काँग्रेसवर प्रेम करणारी लोक आहेत, फक्त पुढे येत नाहीत, पण ते मतदानातनं करून दाखवतात, हे आम्ही सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळं आता जरी मला पद मिळालं असलं तर मी आता पूर्ण तालुकावर दौरा करणारच आहे आणि जे जुने कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे पदाधिकारी जे थांबलेले आहेत की काय कारणास्तव थांबलेले आहेत, त्यांना पण मी बरोबर घेणार आहे आणि बरोबर घेऊन सगळ्या गावात जाऊन एकमेकाशी चर्चा करून युनिटी करून काँग्रेस कसं मजबूत करता येईल या पद्धतीनं मी नियोजन करणार आहे आणि त्या पद्धतीनं मी पंचायत समिती जिल्हा परिषद सुद्धा निवडणुका लढणार आहे. आता मी तेच धोरण चालू आहे की बाबा जे काय पहिल्या आजी माजी जे काय पदाधिकारी आहेत कार्यकर्ते आहेत त्यांना सगळ्यांना बरोबर घेणार आहे. जोपर्यंत ही इलेक्शनच्या तारखा डिक्लेअर होत नाही तोपर्यंत मी सगळं परत हा असं आणणार आहे. आणि आता परिस्थिती अशी आहे की आता बघताय तुम्ही भाजपच्या सरकारचं धोरण का आहे किंवा इतर पक्षांचं धोरण का आहे, पण काँग्रेसवर निष्ठेनं प्रेम करणारी लोक अजून पण आहेत आणि आता काँग्रेसशिवाय पर्याय नाही हे सुद्धा उघड झालेलं आहे. त्यामुळं फिरून परत काँग्रेसला लोक तयार होणार आणि त्या लोकांच्या मतावरच मी स्वतंत्र निवडणूक लढणार.
भाऊ, दुसरा एक प्रश्न असा विचारेल की आपल्या माळशिरस तालुक्याने एक दिशा दिली. मारकडवाडीमध्ये एक ईव्हीएमच्या संदर्भातलं एक मोठं आंदोलन माळशिरस तालुक्यानं उभा केलं. त्या आंदोलनाची दखल राज्यानं, देशानं, जगभरानं दखल घेतली गेली. राहुलजींनी सुद्धा प्रेस घेतली. ईव्हीएम संदर्भात काय आपली भूमिका आहे?
आता ईव्हीएम घोटाळा हा राहुल गांधींनीच उघड केलेला आहे की वोट चोरी झालेली आहे, त्याच्यामुळं आपण निवडून आलो नाही हे सुद्धा सिद्ध करून दाखवलेलं आहे. पण त्यात निवडणूक आयोग कुठलीच भूमिका घ्यायला तयार नाही. पण आमच्या पद्धतीनं आम्ही निवडणूक आयोगाला जे काय दाखवून द्यायचं आहे किंवा निदर्शनास आणून द्यायचं आहे त्या पद्धतीने त्यांना आणून दाखवून दिलेलं आहे. फक्त त्यांनी अजून निर्णय घेतलेला नाही. आणि कसं आहे, आता मीडियावाल्यांना बी प्रेशर आहे, अधिकाऱ्यांना बी प्रेशर आहे, त्यामुळं कुठलेच निर्णय पटदिशीने घेतले जात नाहीत. त्यामुळं आम्हाला पण त्या पद्धतीनंच आंदोलन म्हणा किंवा दाखवून द्यायच्या भूमिकेनं आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतं.
नक्कीच भाऊ, आता तुम्ही नूतन तालुका अध्यक्ष झाला. माळशिरस तालुक्यात बघितलं तर खरं तर काँग्रेसची पिछेहाट झाली, तुम्ही सुद्धा नाकारू शकत नाही. परंतु जिल्ह्याचे जे काय काँग्रेसचे ज्येष्ठ मंडळी असतील किंवा तुमचे लोकप्रतिनिधी असतील आणि प्रांतावर जे काय अध्यक्ष असतील त्यांना तुम्ही नवीन कार्यकर्त्यांना येण्यासाठी किंवा काँग्रेसमध्ये काम करणाऱ्या तरुण असतील, तरुणी असतील, महिला वर्ग असतील, यांची कुठेतरी गळपेची होऊ नये म्हणून ज्येष्ठ जे काही नेते आहेत त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा वाटते?
आता ज्यावेळेस आमची तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करायच्या अगोदर मुंबईला इच्छुकांच्या मुलाखती झाल्या, त्या मुलाखतीमध्ये अध्यक्षांनी आमच्या मुलाखती घेतल्या. घेतल्यानंतर आम्ही जे काय माळशिरस तालुक्यातला जो काय विषय आहे त्यांच्या पुढे आम्ही मांडला. त्यानंतर त्यांनी सांगितलंय की तुम्ही तिथं कामाला सुरुवात करा, प्रदेश करणं काय सहकार्य लागेल किंवा आणि तुमच्या तिथल्या स्थानिक आमदाराकडनं असेल, खासदाराकडनं असेल, जे काय सहकार्य लागेल ते आम्ही तुम्हाला करायची तयारी दर्शवतो, तुम्ही फक्त काम करा.
आणि त्यांनी जे आदेश दिले त्या आदेशावरून आम्ही कामाला सुरुवात केली. आणि असं नाही की बाबा पक्षात दखल घेत नाहीत असा विषय नाही आहे. ज्या काय अडचणी आहेत ह्या आहेत, आम्ही जर का त्यांना सांगितलंच नाही तर त्यांना कळणार कशा? आतापर्यंत हेच झालं की अडचणी वरपर्यंत सांगायला कोण गेलंच नाही, त्याच्यामुळं वरच्या लोकांना काय ह्या गोष्टी माहीत नव्हत्या. पण आम्ही ज्यावेळेस अडचणी सांगितल्या तेव्हा स्वतः प्रदेशाध्यक्षांनी किंवा आमच्या प्रणितीताई असतील, शिंदेसाहेब असेल, त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही तिथं सुरुवात करा कामाला, जिथं अडचण येईल तिथं आम्हाला एक फोन करा, आम्ही तिथं सगळे हजर राहू. आणि त्यांनी नेते मंडळींनी किंवा प्रदेश कार्यकारिणींनी सुद्धा आम्हाला शब्द दिलेला आहे की तुम्ही जाहीर सभा करा किंवा अजून काय आम्हाला कुठं गरज लागली तिथं बोलवा, आम्ही तिथं हजर राहू. यामुळंच मी हे पाऊल उचललेलं आहे.
नक्कीच खरं तर काँग्रेसचे जे काही वरिष्ठ नेते आहेत त्यांनी सुद्धा नूतन तालुकाध्यक्ष गिरीश बाबा यांना शब्द दिलेला आहे की भविष्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा भविष्यात तुम्ही मेळावे घेणार असाल किंवा पक्षाचं एकंदरीत शिबिर वगैरे काय कार्यक्रम घेणार असाल तर प्रदेश कार्यालय असेल किंवा एकूणच सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी हे नूतन तालुकाध्यक्ष गिरीशभाऊ शेटे यांना सहकार्य करणार आहे. खरं तर गिरीशभाऊ, तुम्ही Talk18 मराठीला वेळ दिला आणि आमच्या बरोबर मनसोक्त बोलला. आपल्या विचारातून नूतन येणाऱ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळेल आणि माळशिरस तालुक्यामध्ये काँग्रेसला बळकटी मिळेल हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आपण जो दिलेला वेळ आहे तो आमच्यासाठी मौल्यवान होता आणि नक्कीच आम्ही अपेक्षा करू की आपण इथल्या शेवटच्या माणसाला मुख्य प्रवाहात आणणार आणि त्यांच्या अडचणी समजून घेऊन एक काँग्रेसची एक विधायक प्रवासाकडे वाटचाल कराल, त्याबद्दल आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. आपण पाहत राहा Talk18 Marathi. माळशिरस तालुक्यातील ताज्या घडामोडी बातम्यासाठी आणि खास मुलाखतीसाठी Talk18 Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.